एखाद्या छोट्या गावाच्या शांत गल्लीबोळात अशा गोष्टी घडतात, ज्या वरून साध्या दिसतात, पण आतून आयुष्यच बदलून टाकतात. घटना आहे सुरेशची. सुरेश खालापुरे, वय बेचाळीस वर्ष. साधा सरळ स्वभावाचा मेहनती रिक्षाचालक. कुटुंबाचा आधारस्तंभ असल्याने तो रात्रंदिवस मेहनत करतो. पत्नी आणि मुलांवर जीवापाड प्रेम करतो. कुटुंबाला सुखी ठेवणे हेच त्याच्या आयुष्याचे ध्येय आहे. तो कमी बोलतो, पण त्याचे प्रेम नेहमी त्याच्या कृतीतून जाणवते. पण सगळ्यांना माहीत असतं का की या शांत आयुष्यात आतून काय वादळ दडलेले आहेत? शीला सुरेश खालापुरे, वय छत्तीस वर्ष. शीला वरकरणी एक प्रेमळ पत्नी आणि कर्तव्यदक्ष आई असल्याचा भास निर्माण करते, पण तिच्या मनात काही वेगळेच विचार सुरू असतात. सुरेशच्या कष्टातून मिळणाऱ्या पैशापेक्षा तिला अधिक ऐशोआरामाची जीवनशैली हवी होती. तिला वाटत होतं की सुरेश सोबत राहून तिची स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीत. राजूच्या संपर्कात आल्यापासून तिच्या महत्त्वाकांक्षा आणखी वाढल्या होत्या आणि ती एक धोकादायक कट रचण्याच्या तयारीत होती. राजू भानुदास खैरे गुंड प्रवृत्तीचा. तो शीलाचा प्रियकर असून त्याला फक्त पैसा आणि सुखसोयीचीच पर्वा होती. तो कोणत्याही टोकाला जाऊन आपले काम पूर्ण करू शकतो. त्याची नैतिक मूल्ये शून्य, स्वभाव क्रूर आणि बेफिकीर. राजू शीलाच्या मदतीने सुरेशला कायमचं संपवून तिच्यासोबत ऐश्वर्यसंपन्न जीवन जगण्याची स्वप्न पाहत होता. शनिवारी रात्री अकरा वाजता सुरेश आपल्या नेहमीच्या रिक्षाने घरी परतला. दिवसभर ऊन, वारा आणि धुळीत कष्ट केल्याने तो खूप थकून गेला होता. घरी आल्यावर त्याला मुलासोबत खेळायला नेहमीसारखं खूप आवडतं. त्याने हातपाय धुतले, पत्नीने वाढलेले जेवण केले आणि नंतर मुलांसोबत गप्पा मारत बसला. त्याच्या चेहऱ्यावर दिवसाचा थकवा दिसत होता, पण कुटुंबासोबत वेळ घालवताना त्याच्या डोळ्यात अनोखं समाधान झळकत होतं. रात्रीची ती शांत वेळ, जिथे सगळं काही शांत दिसतं, पण आतून कुठेतरी वादळ दडलेलं असतं. सुरेश झोपल्यावर शीलाच्या मनात कट शिजत होता. तिने मुलांना अगोदर समजावून सांगितलं, तुम्ही बाहेर रिक्षात बसून झोपा, मी येईपर्यंत आत येऊ नका. मुलांनीही निरागसपणे आईचं ऐकलं आणि ते बाहेर उभ्या असलेल्या रिक्षात जाऊन बसले. घरात शांतता होती, पण आईच्या मनात मात्र काळोखी योजना तयार होत होती. पतीचा आवाज बाहेर जाऊ नये यासाठी तिने टीव्हीचा आवाजही खूप वाढवून ठेवला होता. मध्यरात्री बरोबर एक वाजता शीलाने तिचा प्रियकर राजू खैरे याला घरात बोलवलं. तिने दरवाजा हळूच उघडून त्याला आत घेतलं. त्या क्षणी त्या छोट्या घराच्या भिंतीने जणू काळाचा एक भयंकर श्वास रोखून धरला होता. दोघेही अलगद सुरेशच्या जवळ गेले. सुरेश गाढ झोपेत होता. त्याला कसलीच कल्पना नव्हती की त्याच्याच घरात, त्याच्याच जवळ त्याच्या जीवावर उठलेला कट शिजत आहे. शीलाने एक ओढणी घेतली आणि राजूने ती सुरेशच्या गळ्याला आवळायला सुरुवात केली. गळ्यावर दाब बसल्याने सुरेश गाढ झोपेतून जागा झाला. त्याला काही कळायच्या आतच तो पलंगावरून खाली पडला. त्यांना श्वास घेणे कठीण झाले. जीव वाचवण्यासाठी सुरेशने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण शीला आणि राजू दोघेही त्याच्यावर तुटून पडले. राजू सुरेशच्या छातीवर बसून उशीने त्याचे तोंड दाबण्याचा प्रयत्न करत होता, तर शीलाने त्याचे दोन्ही हात घट्ट पकडले होते. आयुष्यभर कुटुंबासाठी जगलेला हा माणूस आज त्याच्या कुटुंबाच्या विश्वासघाताने मृत्यूशी झुंजत होता.
या जीवघेण्या हल्ल्यातून वाचवण्यासाठी सुरेशने जीवाच्या आकांताने ओरडायला सुरुवात केली, वाचवा, वाचवा. पण वाढलेल्या टीव्हीच्या आवाजामुळे शेजाऱ्यांना काही ऐकू येत नव्हतं. पण त्या किंकाळ्यांनी बाजूलाच असलेल्या घरमालकाला जाग आली. त्यांना काहीतरी चुकीचं होत असल्याची शंका आली. त्यांनी तातडीने सुरेशच्या खोलीचा दरवाजा वाजवला. दारावरची थाप ऐकून शीला घाबरली. तिला लगेच समजलं की आता धोका आहे. तिने मागच्या दरवाजातून पळ काढला आणि अंधारात बेपत्ता झाली. इकडे सुरेशने आपल्या सर्व ताकदीनिशी राजू खरेला पकडलं आणि तोपर्यंत सोडलं नाही जोपर्यंत कोणी येत नाही. घरमालक आणि गल्लीतली माणसं आणि इतर लोक दरवाजा तोडून आत आले. लोकांनी राजू खरेला पकडलं. सुरेशनं धापा टाकत त्याच्यासमोर घडलेली संपूर्ण घटना सांगितली. गावकऱ्यांनी आणि शेजाऱ्यांनी राजूला चांगला चोप दिला आणि लगेच त्याला पोलिसांच्या हवाली केलं. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. पोलिसांनी सांगितलं की शीला पतीला संपवून राजूसोबत पळून जाण्याच्या तयारीत होती, पण सुरेशच्या धाडसामुळे हा कट उघड झाला. यातून आपण काय शिकावं? या घटनेतून हे स्पष्ट होतं की स्वार्थ आणि लोभ माणसाला कोणत्या थराला नेऊ शकतात. कोणताही निर्णय घेताना शांतपणे विचार करणं गरजेचं आहे, कारण आपल्या एका चुकीमुळे दुसऱ्याचा जीवही जाऊ शकतो. नात्यामध्ये काही समस्या असल्यास संवाद साधून त्या सोडवणं महत्त्वाचं आहे. हिंसक मार्गाने कधीच प्रश्न सुटत नाहीत, उलट त्याचे परिणाम आणखी गंभीर होतात. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.